नमस्कार भावी अधिकाऱ्यांनो, MPSCच्या अभ्यासामध्ये भारतीय राज्यघटना हा विषय म्हणजे एकदम हक्काचे मार्क देणारा विषय, पण त्यातले भाग किंवा पार्ट्स लक्षात ठेवायला गेलं की मात्र अनेकांचं डोकं भणभणतं. म्हणूनच आज मी तुम्हाला एक अशी जबरदस्त ट्रिक सांगणार आहे जी तुमचा हा अवघड वाटणारा टॉपिक कायमचा सोपा करून टाकेल. अरे यार, इतके सगळे भाग आणि तेही क्रमाने कसे लक्षात ठेवायचे? हा प्रश्न तुम्हालाही छळतोय ना? आणि हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आयोग यावर सरळ सरळ प्रश्न विचारतो. पण आता अजिबात काळजी करू नका. आजच्या या विश्लेषणानंतर या टॉपिकवरचा मार्क तुमचा हक्काचा असणार आहे, हे नक्की. पण थांबा, कोणत्याही ट्रिकवर उडी मारण्याआधी आपण ज्याबद्दल बोलतोय त्या गोष्टीची मूळ रचना समजून घेणं खूप महत्वाचं आहे. चला तर आधी आपल्या राज्यघटनेची पायाभूत रचना अगदी पटकन समजून घेऊया. यामुळे काय होईल, आपली ट्रिक आणखी पक्की लक्षात राहील. तर बघा, जेव्हा आपली राज्यघटना लागू झाली तेव्हा मूळ संविधानामध्ये एकूण 22 भाग होते. हा आकडा महत्वाचा आहे, तो लक्षात ठेवा. मूळ भाग होते 22. पण गंमत अशी आहे की आज जर आपण एकूण भाग मोजायला गेलो तर ते 25 भरतात. आता मनात प्रश्न आलाच असेल की शेवटचा भाग क्रमांक तर 22 आहे, मग हे 25 कसे काय झाले? याचं उत्तर अगदी सोपं आहे, घटना दुरुस्ती. म्हणजे काय, तर काळानुसार काही नवीन आणि महत्वाचे भाग, जसे की भाग 4अ, 9अ हे मूळ भागांमध्येच जोडले गेले. त्यामुळे शेवटचा आकडा जरी 22 असला तरी एकूण संख्या झाली 25.
आणि याच सोबत अजून एक अतिशय महत्वाची गोष्ट, 1956मध्ये सातव्या घटना दुरुस्तीने भाग 7 हा रद्द करण्यात आला. ही माहिती आपल्या ट्रिकसाठी खूपच उपयोगी पडणार आहे, त्यामुळे यावर जरा विशेष लक्ष द्या. चला तर मग, ज्या क्षणाची आपण सगळेजण वाट पाहत होतो तो क्षण आला आहे. आता आपण त्या सुपर ट्रिककडे वळूया जी हे 25 भाग तुमच्या कायमच्या लक्षात ठेवणार आहे. ही काही अवघड गोष्ट नाहीये, हे फक्त एक साधं सोपं इंग्रजी वाक्य आहे. हे आहे ते जादूचं वाक्य. You can fly directly from US to UP to meet child of Shyam and Ram. Fruits taste sweet to eat, so only eat Maggi. आता हे वाक्य पहिल्यांदा मोठं वाटेल, पण घाबरू नका. आपण या वाक्यातला प्रत्येक शब्द फोडून तो थेट आपल्या घटनेच्या भागांशी कसा जोडायचा ते आता पाहणार आहोत. सुरुवात तर एकदम सोपी आहे. वाक्यातलं पहिलं यू म्हणजे युनियन अँड it's territory, आपला भाग 1. कॅनमधला सी म्हणजे सिटिझनशिप, भाग 2. फ्लायमधला एफ म्हणजे फंडामेंटल राईट्स, भाग 3. आणि डायरेक्टलीमधला डी म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, भाग 4. पहिले चार भाग तर सहज लक्षात राहिलेत. बघा, आहे की नाही सोपं?
आता इथे एक छोटासा पण एकदम महत्वाचा ट्विस्ट आहे बरं का. डिरेक्टली नंतर येणारा जो शब्द आहे फ्रॉम, तो आपल्यासाठी एक कीवर्ड आहे. यातील एफ आपल्याला आठवण करून देतो नंतर जोडलेल्या पण अत्यंत महत्वाच्या भाग 4 अ ची, म्हणजेच फंडामेंटल ड्युटीज. हा छोटा ट्रिकमधला ट्रिक आहे जो तुम्हाला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवेल. चला, आता पुढे जाऊया US to UP कडे. इथला यू म्हणजे युनियन गव्हर्नमेंट, भाग 5. एस म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट्स, भाग 6. आता आठवा, आपण आधीच पाहिलंय की भाग 7 रद्द झालाय, त्यामुळे आपण तो इथे गाळणार आहोत आणि थेट पुढच्या यूकडे जाणार, जो आहे युनियन टेरिटरीज म्हणजे भाग 8 आणि पी म्हणजे पंचायत, भाग 9.
आणि एकदा का पी फॉर पंचायत लक्षात आलं ना, की त्याच्याशी जोडलेले पुढचे दोन भाग लक्षात ठेवणं खूप सोपं होऊन जातं. ते म्हणजे भाग 9 अ म्युनिसिपॅलिटीज आणि भाग 9 ब कॉपरेटिव्ह सोसायटीज.
आणि गंमत बघा, आपल्या वाक्यातले पुढचे शब्द मीट आणि चाइल्ड हे सुद्धा आपल्याला थेट मदत करतात. मीटमधला एम आपल्याला म्युनिसिपॅलिटीज म्हणजे भाग 9 अ ची आठवण करून देतो आणि चाइल्डमधला सी आपल्याला कोऑपरेटिव्ह सोसायटीज म्हणजेच भाग 9 ब आठवून देतो. बघा, सगळं कसं एकदम परफेक्ट जुळून आलंय. ठीक आहे, आता आपण वाक्याच्या मधल्या भागाकडे आलो आहोत. श्याममधला एस आपल्याला भाग 10 आठवून देतो. राममधला आर देतो भाग 11. त्यानंतर फ्रूट्स, टेस्ट, स्वीट या शब्दांवरून आपल्याला भाग 12, 13 आणि 14 म्हणजेच फायनान्स, ट्रेड आणि सर्व्हिसेस हे अगदी सहज लक्षात राहतात.
आणि आता आपण पोहोचलो आहोत शेवटच्या टप्प्यात. टू मधला टी म्हणजे ट्रायब्युनल्स, भाग 14 अ. ईटमधला ई म्हणजे इलेक्शन्स, भाग 15. सो मधला एस म्हणजे स्पेशल प्रोव्हिजन्स. ओनलीमधला ओ म्हणजे ऑफिशियल लँग्वेज, दुसरा ईटमधला ई म्हणजे एमर्जन्सी प्रोव्हिजन्स आणि शेवटचा मॅगीमधला एम म्हणजे मिसलेनियस. बस, झाली आपली ट्रिक पूर्ण.
ठीक आहे, ट्रिक तर आपण शिकलो, पण आता थोडं स्मार्ट अभ्यास करूया. आपल्याला हे माहिती पाहिजे की MPSC आयोग नक्की कोणत्या भागांवर जास्त भर देतो, त्यांचे आवडते भाग कोणते आहेत.
तर ऐका, सर्वात कळीचा मुद्दा. भाग 1 ते 4 अ हे तुम्हाला तोंडपाठच पाहिजेत, यात काहीच सूट नाही. नंतर जे भाग जोडले गेले म्हणजे IV-A, 9A, 9B आणि 14A हे आयोगाचे विशेष आवडीचे विषय आहेत. जोड्या लावा प्रकारच्या प्रश्नांसाठी तर ही ट्रिक म्हणजे एक वरदानच आहे. आणि हो, आणीबाणी म्हणजे भाग 18 आणि घटनादुरुस्ती म्हणजे भाग 20 हे तर विसरून चालणारच नाही.
थोडक्यात सांगायचं झालं तर ही सुपर ट्रिक या सगळ्या महत्वाच्या भागांवर प्रभुत्व मिळवण्यासाठी आणि विशेषतः जोड्या लावासारख्या प्रश्नांमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी तुमची मास्टर किल्ली ठरू शकते.
तर मित्रांनो, आज आपण एक खूप महत्वाचा आणि अनेकांना खरंच अवघड वाटणारा टप्पा अगदी सहज पार केला आहे.
पण आपला प्रवास इथेच थांबत नाहीये.
आता तुमच्याकडे भारतीय राज्यघटनेची रचना लक्षात ठेवण्यासाठी एक प्रभावी हत्यार आलंय. याचा वापर करा, वारंवार उजळणी करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास तर वाढेलच, पण परीक्षेमधले गुणसुद्धा नक्कीच वाढतील.
आजच्या या विश्लेषणानंतर आता विचार करा की राज्यघटनेतला अजून कोणता विषय आपल्याला असाच सोप्या पद्धतीने समजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला अभ्यास त्याच जोशात सुरू ठेवा. भेटूया पुढच्या वेळी. जय हिंद.